आवडेऱ्या तालुक्याला तरी जावडी भाऊ बोला, तरी जावडी भाऊ बोला, भाऊदाचा गुजर मोठ्या रंगीला. एका मुलगी होती गुजराला, एका मका मुलगी होती गुजराला, एका मका मुलगी होती गुजराला. सोन्यावती नाव शोभ्या बाईला रामा, सोन्यावती नाव शोभ्या बाईला. तेव्हा घडीवाला चेहऱ्याला, तेव्हा घडीलो चेहऱ्याला, आयत रूप सोनावतीला. वैदिनी अबरी गावाला रामा रामा. ऐका मेहरबान, जळगाव जिल्ह्यामध्ये जामनेर तालुका आणि त्या जामनेर तालुक्यामध्ये
हो
पंढर काकुडे गावातून असताना भाऊदास गुजर मोठ्या रंगीला.
बर हो हो
एक मुलगी होती गुजराला, सोन्यावती नाव शोभेबाईला.
बर.
तेव्हा घडीवला चेहऱ्याला काय रूप होतो सोन्याबाईला.
हो, त्यांचं काय म्हणणं ते ऐकून घ्या ना.
काय हो, अरे ते चालू आहे ना.
कधी येईन ध्यानात तुमच्या?
म्हणून महाराज इकडे झालं काय, इकडे पवाड्याची रचना कशी, एका दिवसाची भानगड सण दुपारी आला रे बाप बोलतो पोराला, बाप बोलतो पोराला, काय मी सांगू बाळ्या तुला, काय मी सांगू बाळ्या तुला, काय मी सांगू बाळ्या तुला, पुढे जाय सोनावतीला रामा.
काय बरं? कशी कशी? हा
म्हणून इकडे पवाड्याची रचना कशी, सण दीपावलीचा आला, बापाने विचार केला, बाप काय बोलतो त्या पोराला, हे बाळ्या
हा, कशी कशी? कोणता बरं? काय बोलतो? म्हणण्याचा विचार होतो दादा.
बाळ्या माहिती आहे तुला, अरे चार दिवसावरती दिवाळी आली आणि अरे आपल्या सोन्यावतीला मूळ जायला पाहिजे.
बोला ना पिताजी. हा हा,
खिलारी जोडी टांग्याला झुंबवावी.
काय म्हणले दादा?
अरे बाबा,
मी ते बैल सोडित होतो.
अरे चार दिवसावरती दिवाळी आली बाळ्या,
बर,
त्या सोन्यावतीला मूळ जायला पाहिजे.
असं ना,
दिवाळी सणे निमित्तानं सोन्यावतीला आपल्या घरी घेऊन यायचं.
अक्काला आणायला जायचं,
हा
नंतर देऊ म्हणा.
काही हरकत नाही. आता खळ्यामध्ये जातो, टांग्यात बैल टाकून.
जाय जाय. हा टांग्यात पहिला आणतो, टांग्यात बापाला वाढायला लावतो.
नाही नाही, मीच आणतो टांग्याला बैल झुपून आणतो.
असं एक काम कर, खिलारी जोडी टांग्याला झुपवायची आणि ताबडतोब टांगा सोन्याबाईच्या वाड्यावरती जाऊ द्या.
मला आनंद झाला ना दादा. हा
म्हणून त्या बापाने सांगितलं आणि त्या पोराने ऐकलं महाराज. म्हणून त्या मुलाने काय केलं, खिलारी जोडी तुटली टांग्याला, खिलारी जोडी तुटली टांग्याला, गेला गेला मार गेला, टांग्याला मार घाला, टांग्या बहिणीच्या वाड्याला, टांग्या बहिणीच्या वाड्याला, टांग्या बहिणीच्या वाड्याला टांग्या सोडल्या दरवाजाला. म्हणून बाईच्या भावाने विचार केला, खिलारी जोडी तुटली टांग्याला, टांगा गेला रे त्या सोन्याबाईच्या वाड्याला, बैल तू टांगा सोडला दरवाजाला. आणि हा सोन्याबाईचा भाऊ काय बोलतो त्या सोन्याबाईला?
ऐकलं अक्का ग अक्का?
दादा, अरे लई दिवस पर तू येणं केलं माझ्याकडं.
हो, काय सांगू अक्का, आता कामाची पांग पांगडी माझी, एकट्याची एक वाट, मला काही टाइम भेटत नाही.
बरोबर आहे, खरंच आहे, खरं आहे दादा.
पण आता सण दिवाळीचा आला अक्का, मी तुला घेण्यासाठी आलो.
असं म्हणजे तुम्हाला नेण्यासाठी आला काय?
लवकरात लवकर तयारी कर आणि तांग्यात बसून चल माझ्या बरोबर.
लगेच यायचं.
हो ताई.
काय सांगू लाडक्या तुला? अरे अरे तुझे भाऊजी गेले तालुक्याच्या गावाला.
काय भाऊजी गेले?
हा काय करतो?
अक्का
अरे झालं काय तुला? काऊन रड?
तुम्हाला सांगितलं कस काय नाही अक्का, माझा दाजी एवढा चांगला एका एकी कस काय गेला?
काय झालं? ए मूर्तिया,
मिस कॉल तर द्यायचा मला.
अरे तुला काही अक्कल आहे का? काऊन कुकू पुसून शेणलाय तू माझ्या कपडाला?
आता कसा संसार करशील?
अरे येड्या, तुला काही माहिती का?
काय झालं?
अरे ते तालुक्याच्या गावाला गेले, तालुक्याच्या गावाला गेले, येऊ राहिले ते गेले म्हणलं तालुक्याच्या गावाला.
काय परत येणार आहे? तू तर म्हणे गेले. अशा आतुरी नको बोलत जाऊ गड्या. बरं झालं मी निब्बर काळजाचं आहे, नाही तर अटॅक आला असताना मला.
आणि मी तुला सांगितलं नसतं का असं काही असतं बघ?
बरं असं काही येडवणीचा विचार बी करू नये माणसानं.
हा तूच करू दादा असं.
माझं तू बसक्यान बोलली मग माझ्या डोक्यात आले.
मी म्हणलं ते गेले तालुक्याच्या गावाला.
बरं अक्का, दाजी गावाला गेलेले ना, जाऊ गेले तू पटकन तयारी कर आणि चल माझ्या बरोबर.
काय हो जाऊ दिले. अरे नाही नाही लाडक्या, तुझ्या दाजी येतील, दोन शब्दाचा विचार घेणार, नंतरच मी तुझ्या बरोबर येणार.
हा ताई, आता माझ्याकडे एवढा टाइम नाहीये, मला लय मी गडबडीत येईल.
येडाय का रे तू? अरे मला बी माझ्या नवऱ्याचा विचार घ्यावा लागेल ना, मग मला त्याच्या संग नाद नाही भाऊ.
विचार घ्यायला का?
संसार कर नाही त्याच्याबरोबर मला.
बरं मग आता आपण ते कधी येत्या येत्या कधी नाही, कधी येत्या?
घरात घेईन का तुम्हाला पुन्हा पुन्हा? अरे लाडक्या, मी वरणापूर्णाचा स्वयंपाक करते.
हा मला पण एवढा टाइम आहे का आता?
हा, आजच्या दिवस राय, आपण दोघं बहीण भाऊ सकाळी निघून जाऊ.
नक्की?
नक्कीच.
बरोबर. काय पण दाजी येतील ना?
मग तोपर्यंत ते दाजी येतील तालुक्याच्या गावात.
मला बी त्यांना भेटायचे लय दिवस झाले पाय.
गळ्यात पड त्यांच्या आल्या आल्या.
हा बरोबर.
म्हणून महाराजा गुजराने विचार केला, गुजराने गुड्या वाड्याला बाईचा भाऊ दरवाजाला आणि काय बोलते त्या गुजराला, अरे राम राम माळ्या, राम राम दाजी.
वाड्याला हा लांब राहा दाजी.
त्या अजून तो सोय गेली नाही लहानपणी सवय.
काय झालं?
हा तवा तू चेटीत मुतत होता
लहानपणची गोष्ट आहे ती.
हा लहानपणची.
आता तू
अरे तू शहाणा झाला होता मग.
मी तेच म्हणलं राम राम.
बरं कुणीकडे आला?
काय झालं माहिती का?
काय झालं?
आता सण दिवाळीचा आला, दिवाळी आली, लेकीबाळीचा सण आहे, एकूण ते एक मला बहीण आहे, मी ताईला घ्यायसाठी आलो.
चार दिवसावरती दिवाळी आली, बरोबर आहे. का नको बहीण आहे,
म्हणून आलो.
तिला न्यायला आला.
हा न्यायला आलो.
एक काम कर, या वर्षी आमची पांगडी आहे, तिला काही पाठवणार नाही.
काय बर काय हो दाजी, अडवण करू नको.
हा पांगडी पांगडी हे गहू सोगाचे इकडे मक्का सुकू राहिली.
आज सगळं खरं आहे तुमचं. आता पांगडी बारा महिने चालूच राहते दरवर्षी, पण आता सण काय बार बार येतो का बरं?
हा
लेकी बाळीचा सण आहे, मला एकूण ते एक बहीण, मला काय चार चार बहिणी का?
काय म्हणले रे ते दाजी? आले का ते?
आले ना, आले ना.
आले का?
हा
हो ऐकलं का कारभारी? जाऊ द्या ना, लगेच दोन तीन दिवस जाते लगेच येते.
काय जाऊ दे ना, जमणार नाही. हे मक्का सुकू राहिली दुसरं दुपारच वांडे आणली ना.
ऐका ना गडे, सुखू द्या त्याला, पाणी घाला त्याला.
काय पाणी घालो, पाणी तर पाहिजे ना.
ऐका ना, पण ऐका ना,
हा जायचं अरे एक काम कर, तुझ्या बहिणीला घेऊन जाय आणि वापस घेऊन ये मग परत.
हा काय दाजी? हा अरे वा, दाजी सुधारले का ते आता?
हा सुधारले म्हणजे बरीच.
नाही
पहिल्यांदा टाईट टाईट स्वभाव होता,
काय
पहिले ना, पहिले नाही तर नाही होत, आता आता हाच आहे.
नाही तर नाही, नाही तर नाही, ना आता ना आता
काय हो भाऊ दादा, काय म्हणले?
दाजी काय म्हणले माहिती का? जाय म्हणे तुझ्या बहिणीला घेऊन.
जाय म्हणले का?
हा
मग चाल बरं पटकन, मी तयारी करते.
तूच आटप लवकर जा.
म्हणून त्या सोन्याबाईने काय केलं? काय आनंद झाला बाईच्या मनाला. म्हणून त्या सोन्याबाईने काय केलं? बाई गेली रंगीत खोलीला रे, गेली रंगीत खोलीला. पुढे मग ऐका दैव दाखला, ऐका दैव दाखला. पाण्याची अडचण आली बाईला, पाण्याची अडचण आली बाईला. बाई गेली पाणून त्याला, बाई गेली रे पाणून त्याला. पुढे ऐका दैव दाखला रामा. इकडे झालं काय महाराज?
काय
खुदरे गेले तालुक्याच्या गावाला, पाण्याची अडचण इकडे सोन्याबाईला
गावाला
बाईला
बहिणी घागर घेतली डोहीला, सोन्याबाई गेली बांधून त्याला.
हा बर
आणि ही सोन्याबाईला त्या रोहिल्याने पाहिलं.
हा
रोहिल्या म्हणतो असे पत्नी जर मला असली तर माझ्या वाड्याला किती शोभा येणार.
असली शोभा येणार.
रोहिल्याने विचार केला आणि रोहिल्या तो सोन्यावतीला बोलू लागला.
हा बर
बोलत असताना सोन्यावतीने सांगितलं, रोहिल्या अरे तुझ्यासारखे छप्पन रोहिल्या वाट्याला लावून देईन.
हा
म्हणून इकडे बहिणी बहिणी आणि भावानी विचार केला.
बर
जात असताना दिवाळी सणानिमित्ताने ही माहेर आला.
हा
ही गोष्ट त्या रोहिल्याला कळाली महाराज.
बर
आणि रोहिल्या विचार करतो म्हणाला, रोहिल्या म्हणतो सोनी चालली माहेराला,
म्हणाला माहेराला
या सोनीनं माझा अपमान केलेला आहे.
बर
म्हणून या रोहिल्याने काय केलं, इकडे बाईच्या भावाने विचार केला, टांग्याला बोला मार्गाला रे,
काय हा रामा राजा
टांग्याला बोला मार्गाला,
हे रामा राजा
टांगा गेला तुझ्या खोऱ्याला,
रामा राजा
टांगा गेला तुझ्या खोऱ्याला,
हे रामा राजा
वाटा कळाली रोहिल्याला रामा. वार्ता कळाली रोहिल्याला, सोनी चालली माहेराला,
हो
सोनी चालली माहेराला. रोहिल्याने विचार केला.
हो
बघा त्या रोहिल्याला कळालं ही सोन्यावती माहेराला चालली
हा चालली.
या सोनीनं माझा अपमान केलेला आहे आणि या अपमानाचा बदला मी रोहिल्या घेतल्याशिवाय राहणार नाही.
हो राहणार नाही.
म्हणून त्या सोन्यावतीने सोन्याबाई चालली माहेराला, वार्ता कळाली रोहिल्याला.
हा माहेराला. हा काय
आणि रोहिल्याने काय केलं, रोहिल्याने त्याच्या पिराला नवस केला.
बर
नवस करतो पिराला, ए पिरी साहेबा, अरे एवढे गुजरात येऊ दे माझ्या ताब्याला, एक काळी कपिली गाय कापीन पीर साहेबा तुला.
हो साहेबा ताब्याला. हो
असा नवस त्या रोहिल्याने केला. आणि त्या रोहिल्याने काय केला, काळ जॅकेट घाली अंगाला,
काय महाराजाने
जॅकेट घाली अंगाला,
महाराजाने
जाग्या घेऊन संगतीला,
महाराजाने
जाग्या घेऊन संगतीला,
महाराजाने
घोड्या स्वार झाला,
महाराजाने
घोड्या स्वार झाला,
महाराजाने
हात जोडून मंडळीला,
महाराजाने
घोड्या स्वार झाला,
महाराजाने
याचा चहा प्याऊ द्या मला रामा.
या सोनेना पाणून त्यावरती माझा अपमान केलेला आहे. मी अपमानाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ती सोन्याबाई आणि तिचा भाऊ जात असताना माहेराला रोहिण्याने नवस केला फिरायला. सांगितलं पीर साहेबाला की पीर साहेबा, अरे एवढी गुजरण येऊ दे माझ्या ताब्याला, पाळी कपिली गाय कापीन पीर साहेबा तुला. तसा नवस त्या रोह्याने केला. रोह्याने काळा जॅकेट अंगामध्ये घातला, जाम्या घेतला खिशाला आणि तो रोह्या रोह्या घोड्या स्वार झाला, घोड्या स्वार झाला. घालून गेला बीजा खोऱ्याला, घालून गेला बीजा खोऱ्याला. बाईचा तांगा मागून आला, बाईचा तांगा मागून आला, बाईचा तांगा मागून आला. रोहिल्या मग आडवा झाला तांग्याला रामा. म्हणून त्या रोह्याने विचार केला, रोहिल्या जाऊन लपला बीज खोऱ्याला. सोन्याबाईचा तांगा मागून आला आणि तांगा त्या रोहिल्याने पाहिला. रोहिल्या आडवा झाला त्या तांग्याला. काय बोलतो त्या बोराला?
टांग्यात बैस अक्का.
बसले.
हा
ए बोरा, अरे तांगा या ठिकाणी उभा कर बाबा.
अक्का, त्या जंगलामध्ये हे पाय ना कोण आहे उपट सुंबी आपल्या तांग्या पुढे येऊन उभं राहिला आणि तो काय म्हणतो, तांगा उभा कर म्हणतो.
दा काय रे? अरे तांगा का उभा केला तू? कोणी कोणी?
ए बोरा, अरे तांगा उभा कर, तांगा उभा कर.
हा अहो तांगा का उभा करायचा, कोण आहे तुम्ही?
तुम्हाला ओळखलं नाही? अरे पठाण रोहिल्या म्हणते मला दहा गावाची जागिरी रे बोरा मला.
अरे त्याचं मला काय करायचं, जहागीरदार असन पठाण असन.
तांगा उभा कर.
दादा दादा, अरे ह्यो माझ्या गावातला माणूस आहे.
अक्का तो कोणी ओळखीचा आहे का तुझे? गावातला आहे?
अरे लय हरामी यो, याच्या नादी लागू नको.
ऑफिस बंद कर मग छर
अरे रोहिल्या
पठाण भाऊ ते काय छपी छप लागत काय?
सोने काय छापा?
काय बाबा, अरे मग या जंगलात पाहिजे काय?
हे बोरा, अरे तुझी बहीण माझ्या ताब्यामध्ये दे, तुझी बहीण माझ्या ताब्यामध्ये दे.
काय हा रोहिल्या, तोंड सांभाळून बोल.
काय करशील तू?
किती केलं तरी मी तिचा भाऊ आहे.
असं मग
तू माझी बहीण तुझ्या ताब्यात कशी देणार?
म्हणून राग आला त्या रोहिल्याला.
संग दोन दोन हात खेळ. हो
दादा, अरे आज येड्यावानी करू.
ए सोने, अगं तुझ्या भावाला समजून सांग सोने.
हा
ए रोहिल्या, तुझं आणि माझं भांडण आपल्या दोघांचं भांडण आहे.
अक्का
माझ्या भावाला काही बोलू नको.
सोने
त्याच्या तोंडी लागू नको, मी आहे ना. एवढा हत्तीसारखा भाऊ तुझ्या सोबत असताना तुझ्या केसाला धक्का लागू देणार नाही.
नको नको दादा, तू त्याच्या नादी लागू नको रे.
तो काय करतो मी त्याला त्याला लाचकांडानं मारीन मी त्याची वस.
अरे त्याच्याकडे लय मोठे वस्त्र
हा माय भाई ते मच्छर आहे मच्छर. हो.
म्हणून रागाला रोहिल्याला, रोहिल्याने काय केलं? रागाला रोहिल्याला, रागाला रोहिल्याला मारत तो बघा पोराला, मारत तो बघा पोराला, रोहिताच्या भाऊ त्यांना मार, रोहिता भाऊ त्यांनी मार. त्या रोहिण्याने काय केलं? त्या सोन्याबाईच्या भावाचा खून केला, त्या मुलाचा प्रेत त्या टांग्यामध्ये टाकून दिला आणि टांगा चुकून बाहेरच्या दिशेने पाठवून दिला. आणि हा रोहिल्या काय बोलतो त्या सोन्यावतीला, हे सोन्या ग सोने सोने, अगं सोड साडी ते धुण्यासाठी सोने.
बरोबर आहे. एक दिवसाचा काळ असा होता, मला पाणी नव्हतं पिण्यासाठी, मी पाण्याला गेले आणि हा हरामखोर माझ्या पाठीमागे आला आणि मला म्हणतो, सोने माझ्या प्रेमाला तयार होई. आणि त्यावेळेस मी रोहिल्याला काय बोलली होती?
काय
मी तुझ्या प्रेमाला तयार होणार नाही,
होणार नाही.
चल चल माझ्या वाड्याला,
वाड्याला वाड्याला
रोहिल्या माझ्या साड्या धुण्याला.
हाव
आणि त्याचा मोबदला आता ह्या मेल्याने घेतला, माझ्या भावाचा याने घात केला, पण काही हरकत नाही, चाट मारणार मी याला.
बर हा हा
जसे याने माझ्या भावाचा वध केला त्याचप्रमाणे मी याचा वध करणार.
बर करणार म्हणजे करणार.
शिरांचा कावा न कळे स्वर्गातल्या देवा,
देवा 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 देवा
याला मी छाट मारणार, दाटून याच्या संग प्रेमाचा नाटक करणार आणि या पापी चंडाळाला मी माझ्या हाताने मारणार.
हाव हाव
रोहिल्या, तू माझ्या भावाला मारलं.
सोने, जसं तुझ्या भावाला मारलं सोने, आनंदाने माझ्या प्रेमाला कबूल व्हावं, नसताना तुझ्या सुद्धा काटा काढीन ग सोने.
सोने हाव सोने सोने
रोहिल्या, अरे बरेच दिवसापासून माझाही प्रेम तुझ्यावरती होतो, परंतु मी माझ्या पतीला भेट,
अरे वा सोने, तेव्हाही सांगायचं मग.
तू माझ्या भावाला मारलं,
तो जर मला पहिलं सांगितलं असतं तर तुझा भाऊ कशाला मारला असता सोने.
तू असं नसतं करायचं रे. मी तुझ्या प्रेमाला तयार होते, तू माझ्या भावाला का मारलं? बरं असू दे, रस्त्यातला काटा तू काढून टाकला, बरं केलं. काय सांगू राहिले मी तुला,
आणि विचार का सोने,
स्त्रियांच्या आबरू असती स्त्रियांना,
सिरियाला सिरियाला
पुरुषांच्या आबरू असती पुरुषांना.
पुरुषाला आहे.
मी तुझ्या प्रेमाला तयार होणार, थोडं चाल तू बाजूला.
हो
हा, म्हणून त्या सोन्याबाईने विचार केला.
हा.
सोन्याबाई बोलते त्या रोहिल्याला,
रोहिल्याला,
अरे तुझ्या अंगावरती काळा जॅकेट आहे, जॅकेटाची भीती वाटते रोहिल्या मला.
हो हा
आणि त्या सोन्याबाईने सांगितले की रोहिल्या, अरे रस्ता येण्या जाण्याचा आहे, त्या राड मार्गाने चाल रे रोहिल्याला.
बर रोहिल्या
त्या सोन्याबाईने त्या रोहिल्याला कावा केला, सांगितलं की तुमच्या अंगावरचा काळा कोट आहे, त्याची मला फार भीती वाटते बाई.
बर हा बाई काय ये रामा राजा रे, ये रामा राजा रे, ये रामा राजा रे, ये रामा राजा रे, ये रामा राजा रे,
म्हणून त्या सोन्याबाईने काय केलं, प्रेमामध्ये घेतलं रोहिल्याला रे, प्रेमामध्ये घेतलं रोहिल्याला. रोहिल्या जॅकेट काढू लागला, रोहिल्या जॅकेट काढू लागला, पटपटा डोळ्यावरती आला, पटपटा डोळ्यावरती आला,
ये रामा राजा रे,
जाम्या होता त्याच्या खिशाला.
ये रामा राजा रे.
सोन्याचा विचार घ्या, सोने सोने
सोने गा सोने
रोहिल्या, तुझ्या अंगावरचा जॉकेट काढून टाक बाबा रे, मला त्या जॉकेटची फार भीती वाटती.
हो
म्हणून त्या रोहिल्याने काय केलं, काय गडबडीत अंगावरला जॉकेट काढीत असताना त्याच्या जॉकेट मधून जम्म्या खाली पडला.
काय हा
देवाची करणी आणि त्या जम्म्या त्या सोन्याबाईच्या हातामध्ये पडला. पदराखाली तो जम्म्या लपून ठेवला आणि काय सांगती, रोहिल्या मी तुझ्या प्रेमाला तयार आहे.
हा
अरे अरे पापी चंडाळा, माझ्या भावाचा तू खून केला बाबा, तुला मारायला मला टाइम लागणार नाही. रोहिल्या, माझ्या भावाचा खून केला रोहिल्या, मी तुला सोडणार नाही रोहिल्या, मी तुला कुठे पाहू माझ्या भावाला, कुठे शोधू मी माझ्या भावाला? रोहिल्या, रोहिल्या.
म्हणून त्या सोन्याबाईने विचार केला, प्रेमाच्या मोहामध्ये घेतला त्या रोहिल्या.
हो रोहिल्याला
आणि रोहिल्या जॅकेट काढीत असताना कपडा डोळ्यावरती आला, जाम्या खिशातला खाली पडला आणि तो जाम्या त्या सोन्याबाईने हातामध्ये घेतला.
हो बर घेतला.
रोहिल्याच्या आपल्या डोळ्यावरती आला. त्या टायमामध्ये सोन्या बहिणी वार रोहिल्याच्या ब्रह्मंडी वारला आणि त्या बहिणी रोहिल्या मारला. सोन्या बहिणी त्या रोहिल्याचा खून केला. हातामध्ये जाम्या घेऊन रोहिल्या रोहिल्या करती, दादा दादा करती, येडी झाली रे ती सोन्याबाई.
नाही राहिल्या.